गवारी समाजाला संविधानिक हक्क न्याय मिळावे याकरिता आदिवासी गोंड गवारी जमात संघर्ष कृती समितीतर्फे महाराष्ट्र राज्य राज्यात आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन नागपूर संविधान चौका येथे आहे आणि समाजाच्या न्याय हक्क मिळण्यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये विविध जिल्ह्यातून अनेक हजारो संख्येने नागरिक उपस्थित आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगणार, या अगोदर सुद्धा आंदोलन केलेलं आहे, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
हा नमस्कार. मी आदिवासी गोंडगोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्राचा सदस्य सचिव आहे आणि कार्यकारी संयोजक आहे. आमच्या या संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. आमची की मागणी एक फक्त प्रमुख मागणी फक्त एवढीच आहे की चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीला जो शासनाने तत्कालीन शासनाने जो चुकीचा जी आर काढलेला आहे, ज्यामध्ये गोंडगोवारी जमातीची कल्चरल आणि जे रहनसहनीची माहिती जी आहे ती माहिती चुकीची लिहिलेली आहे, ती दुरुस्ती करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे दुरुस्ती करून आमच्या ज्या सवलती होत्या अनुसूचित जमातीच्या गोंडगोवारी जमातीच्या ज्या पंच्याऐंशीपर्यंत एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत आपल्याला मिळत होत्या त्या सुरू कराव्या आणि आमचे अनुसूचित जमातीचे सर्व लाभ आम्हाला द्यावे, ही मागणी प्रमुख मागणी होती. परंतु शासनाने ते आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही दोन हजार तेवीसला एक विधानभवनावर मोठा मोर्चा काढला. त्यानंतर सव्वीस जानेवारी दोन हजार एक चोवीस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा अकरा जा फेब्रुवारीपर्यंत आमचे जे आंदोलनकर्ते आहे, आमरण उपोषणकर्ते किशोर चौधरी, सचिन चचाने आणि चंदन कोहरे या तिघांनी या ठिकाणी सतरा दिवसाचं आमरण उपोषण केलं. दरम्यान पिरियडमध्ये शासनाने या या ठिकाणी फिरकून न पाहिल्यामुळं संविधान चौकामध्ये आम्ही समितीने एक निर्णय घेतला आणि कुठेतरी शासनाला जाग आणावी म्हणून पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या ठिकाणी आर बी आय चौकामध्ये रास्ता रोकाचा रोकोचं आयोजन केलं. तो रास्ता रोका.
नक्कीच आपल्यासोबत आणखी संयोजक आहे, काय सांगणार, या अगोदर सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि मुख्य मुख्यमंत्रींसोबत मुंबईमध्ये सुद्धा बैठक झालेली आहे, तरी तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तर समोरची भूमिका काय असणार आहे?
संविधानिक कृती समितीचं संयोजक आहे मी विनायक वाघाडे. यापूर्वी आंदोलनामध्ये जे राज्य सरकारची वाटाघाट झाली त्यांनी आमच्या गोंडगोवारी जमात ही मुख्य आपली मागणी आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी या जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाने गोंडगोवारीची जी माहिती दिली आहे ती असंवैधानिक चुकीची आहे. ते भारत सरकारच्या राजपत्राप्रमाणे आणि हा सुप्रीम कोर्ट निर्णय दोन हजार वीस मुद्दा क्रमांक त्र्याऐंशी गोंडगोवारी कोण आणि ती संस्कृती कोणती हे इन्क्लूड करावं आणि गोंडाप्रमाणे आडनाव असणारे गोंडगोवारी ही सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय मुंबई याचिका क्रमांक तेरा सतरामध्ये आडनावाप्रमाणे जात ठरत नाही हा जो निकाल लागला आहे त्या निकालाप्रमाणे ती असंवैधानिक नोंद वगळण्यात यावी. यासाठी आम्ही जेव्हा मोर्चे काढले तेव्हा त्या मोर्चाचं फलित असं झालं की राज्य सरकारने समिती नेमली. ती समिती के एल वडणे समिती आहे, त्या समितीने पंच्याऐंशी जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत सहा महिन्यात अहवाल देतो म्हणला, आता एक वर्ष दोन वर्ष झाले तर शासनाने अजूनही अहवाल दिला नाही. तो वडणे समितीचा पंच्याऐंशी जी आरमध्ये दुरुस्ती करतीचा अहवाल महाराष्ट्र शासनाने गोंडगोवारी समुदायाला त्वरित दुरुस्त करून द्यावा ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी राज्य सरकारने फक्त चोवीस एप्रिल पंच्याऐंशी जी आरमध्ये दुरुस्ती करणे आहे आणि ते भारताच्या संविधानाप्रमाणे आणि उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे जे आम्ही पुरावे दिलेले आहेत त्यांनी समिती त्या पुराव्यावर नेमले आहेत, ते पुरावे घालावे आणि या समाजाला अनुसूचित जमातीचे लाभ द्यावा ही आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही यापुढं तीव्र आंदोलन करू आणि मागील वेळेस आम्ही या गो अल्पसंख्याक विदर्भातील गोंडगोवारी समुदायाने कोणताही पक्ष आमचा नसल्यामुळं, आमचा राजकीय अस्तित्व नसल्यामुळं आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्याप्रमाणे पुढं का करता येईल यावर दुसरा विचार करू. त्यासाठी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ यांची काळजी घ्यावी गोंडगोवारी समुदायाची आणि चोवीस एप्रिल पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये दुरुस्ती करावी हीच आमची मुख्य मागणी आहे.
नक्कीच आदिवासी जे गोंड गवारी समाजाचं आज आंदोलन सुरू आहे त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास ते तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. देशोन्नतीकरता रिपोर्टर स्नेहा भोगे, नागपूर.